नमस्ते, सद्गुरू प्रॉपर्टीजमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज घेऊन आलेलो आहोत 3 BHK semi luxury row house, तेही ryakar mala dhayari येथे. दोन प्रशस्त कार पार्किंग व पार्किंगला 11,000 लिटर पाण्याची वैयक्तिक टाकी. बॅक साईडचा जो रस्ता आहे तो 40 फुटी आहे आणि फ्रंट साईडचा जो रस्ता आहे तो 25 फुटी आहे. 99% वास्तुशास्त्रानुसार रो हाऊसची निर्मिती केली गेलेली आहे. मेन एंट्रन्स तुम्ही पाहत आहात आपल्या स्क्रीनवर. 2210 सेलेबल एरिया आणि 1547 या रो हाऊसचा हा कार्पेट एरिया आहे. 3 मजली आपला डुप्लेक्स रो हाऊस आहे. पहिल्या मजल्याला हॉल व किचन आहे. पहिल्या मजल्याला हॉल व किचन आहे. हॉलला लगत बाल्कनी आणि किचनला लगत ड्राय बाल्कनी आहे. किचनमध्ये टॉयलेट बाथरूमही दिलेले आहे. हॉलच्या बाल्कनीमधून दिसणारा नजारा हा तुमच्या स्क्रीनवर आहे. संपूर्ण रो हाऊस प्लॉटिंग, त्यामध्ये आपले अनुत्री रो हाऊस. म्हाडाची NH scheme ही आपल्या रो हाऊसपासून अगदी 100 ते 150 मीटर अंतरावर चालू आहे. या आपण पाहूयात किचन. हा रो हाऊस तुम्हाला आवडला असेल किंवा या सद्गुरू प्रॉपर्टीज यूट्यूब चॅनलवर येणारा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. किचनला लगत टॉयलेट आणि बाथरूम, 24 तास कॉर्पोरेशन पाण्याची सुविधाही आहे. आपण पाहूयात दुसऱ्या मजल्यावरील 2 बेडरूम. दोन्ही बेडरूमांमधील हा मधला स्पेस. पहिल्या बेडरूमला लगत बाल्कनी आणि बाल्कनीमधून दिसणारा सेम हॉलसारखा नजारा तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहत आहात. Sadguru properties यूट्यूब चॅनलला जे काही व्हिडिओ अपलोड होतात ते स्वतःचे स्वहक्काचे व्हिडिओज अपलोड होतात. रो हाऊसचा पत्ता आहे सर्वे नंबर 105-6, अनुत्री रो हाऊस, स्वामी स्पर्श सोसायटीजवळ, रायकरमाळा येथे. तुम्ही तुमच्या बाल्कनीमधून किल्ले सिंहगड पाहू शकता. संपूर्ण रो हाऊसला POP ceiling ही सुंदर प्रकारे करण्यात केलेली आहे. प्रत्येक बेडरूमला टॉयलेट बाथरूम हे अटॅच दिलेले आहे. दुसऱ्या बेडरूमचे POP सिलिंगचे डिझाईन व हॉलची सुंदरता तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहत आहात.
रो हाऊस हा फक्त एकच शिल्लक आहे. 24 तास पाण्याची सुविधा, 2 कार पार्किंग, पार्किंगला 11,000 लिटर पाण्याची टाकी, 40 फुटी रोड आणि 25 फुटी रोड. लोन सुविधा ही या रो हाऊसवर उपलब्ध आहे. तिसऱ्या बेडरूमचा POP सिलिंगचा नजारा आणि बेडरूमचा नजारा तुम्ही तुमच्या स्क्रीनवर पाहत आहात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती दिली गेलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क करू शकता. रो हाऊसच्या जवळील ठिकाण आहे. स्कूल अगदी रो हाऊसला लगतच आहे. बस स्टॉप फक्त 30 सेकंदाच्या अंतरावर आहे. भाजी मार्केट 1 मिनिटाच्या अंतरावर आहे आणि पेट्रोल पंप 2 मिनिटांच्या अंतरावर आहे. JSPM college, Abhinav college फक्त आणि फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर आहे. पुणे हायवे फक्त आणि फक्त 5 ते 7 मिनिटाच्या अंतर. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची साथ हे आमची उन्नती. धन्यवाद.